पाहू शकता दुधाच्या वंशावळीतून गाय आहे वेलेले. काय खाली कालवड आहे,
हा कालवा
खाली कालवड आहे पाहू शकता. गाय दुधाची आहे. वासरू पिऊन सकाळ संध्याकाळी एक लिटर निघायच्या मापात गाय आहे पाहू शकता. दूध देते वासरू पिऊन? किती दूध देते?
ಎಷ್ಟು ಎಂಟು ಎಷ್ಟು ಎಂಟು ಆಕಳ
हल्लू एक लिटर, एक एक लिटर संध्याकाळी सकाळी एक एक लिटर.
ಕರ ಕುಡಿಸಿ
कुठल्या वळूची कालवड आहे? आप्पा गोळे आप्पा
ಓರಿ ಎಲ್ಲಿ ಕರ್ಸುದು ಆತ ಇಲ್ಲೇ ನಮ್ಮೂರಂದೆ ಬಾಬು ಪೂಜಾರಿ.
बाबू पुजारी उमदी.
ಹಾಂ,
उमदीच्या बाबू पुजारी यांच्या वळूची कालवड आहे पाहू शकता. किंमत
ಮೂವತ್ತೈದು ತೀಸನ ಪಾಚ್.
पस्तीस हजार रुपये. मालक नाव आमशिद्ध हळकुंडगी.
ಹಳಗುಣಕಿ ಅಂಶದ ಅವಧೂತ ಅಂಶದ ಅವಧೂತ ಹಳಗುಣಕಿ.
यावरू यावरू उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली.
ಇಲ್ಲೇ ಉಮ್ದಿನಿ ಪೂಜಾರಿ ಪೂಜಾರಿ. ತಾಲೂಕು ನವ್ಯಾನವ್ ಸತ್ತರ तेवीस सव्वीस पंचेचाळीस.
मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर तेवीस सव्वीस पंचेचाळीस. पाहू शकता व्यवहारात कमी जास्त होतील. कासात हात घालून देते घाला. पाहू शकता ज्यांना दूध हवे आहे त्यांच्यासाठी चांगले आहे. कासत हात घालून देते म्हणतायत. शांत आहे पाहू शकता, कासत हात घालून देते. आणि शिवाय उमदीच्या पुजारी यांच्या वळूची कालवड आहे पाहू शकता. सुंदर लांबलचक काजळी खिल्लारमधून कालवड पडलेले आहे चांगले. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता चित्रकोसा खिल्लारमधून गाय आहे आणि एक कालवड आहे तिची. सुंदर देखणी चित्रकोसा खिल्लारमधली कालवड आहे. दुधाच्या वंशावळीतून गाय पण आहे आणि कालवड पण. पाहू शकता अशा प्रकारची गाय आणि अशा प्रकारची कास आहे.
तुमचे कुठल्या वळूची कालवड आहे?
हां,
आप्पा गोळे
धुळखेड.
धुळखेड.
हां,
धुळखेडचं कोणाचे?
सुरेश गोड.
सुरेश गौड
हां
त्यांच्या गोळीचे.
हां,
किती वय झालं आता हिचं? किती महिन्याचं?
सात महिने.
सात महिने.
हं.
कोणता गोळी? पांढऱ्या कलरचा का असल्या कलरचा गोळी? धुळखेड सुरेश गौड
ही कलर.
हे कलरच्या गोळीचं आहे.
हां,
पाहू शकता मेतवडे सर्जाचं, धुळखेडच्या सुरेश गौड यांच्याकडे मेतवडे सर्जा होता, त्याची कालवड आहे. आणि दूध किती देते वासरू पिऊन?
गये तीन लिटर.
हम्म सकाळी दीड, संध्याकाळी दीड, एक टाइम सकाळी दीड तीन लिटर.
हां हां, एकच एक. हा एक. हां, तीन तीन लिटर
आता कालवड द्यायची का दोन्ही द्यायचं?
दोन्ही द्यायचे.
दोन्ही द्यायचे. किती किंमत सांगितली दोन्हीची?
दोन्हीचे एक लाख.
एक लाख.
हं.
आपलं नाव पत्ता सांगा.
चिदानंद संगप्पा तेली,
हां, यावरून
जत ಇದು उटगी,
उडगी, तालुका,
तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number.
नव्याण्णव एकवीस सत्तावीस त्रेपन्न एकोणनव्वद.
हां हां एकोणनव्वद. धन्यवाद मालक. पाहू शकता मेतवडे सर्जाची कालवड आहे. धुळखेड पाटलांकडे ज्यावेळेस मेतवडे सर्जा होता त्यावेळेस भरवलेला. पाहू शकता सुंदर देखणी कालवड आहे. आणि ही गाय आहे तिची आई. अशा ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क. धन्यवाद. अशा प्रकारचे खोंड आहेत, पाहू शकता. दरवर्षीपेक्षा यात्रा डबल भरलेली आहे उमदीची. मागील वर्षी उमदी यात्रेमध्ये एवढं जनावर नव्हतं, परंतु ह्या ह्या यात्रेमध्ये भरपूर जनावर आलेले आहे ह्या वर्षी. पाहू शकता सुंदर खिल्लार गाय आहे, मोठ्या मापाची गाय आहे. मला किती वेळ गाब आहे?
दुसरा आहे दूध दुसरा.
दुसरा.
अगोदर एक अं, दिलं कालवड दिलं, ते ठेवून घेतलंय
आता कुठल्या वळूकडून गाब आहे?
ते अंजुटी तिकडला.
अंजुटगी. अंजुटगीचं कोणाचा?
तिनं नाव मला तर काय माहिती.
दूध किती देते वासरं पिऊन?
अ, दूध दुधाचे ऐकू ना की खात्री, दुधाला खात्री का बेत पिळा तुम्ही खात्री.
किती देते पण सकाळी किती देते आणि संध्याकाळी किती देते?
त्यांनी तसं मापली नाही, ते घरात खात होते कळून.
एक एक लिटर सकाळी, एक संध्याकाळी.
ए जास्त एक माणूस जर नका तुम्ही.
काय किंमत सांगितली?
तीन लिटर दूध देतोय बघा तीन.
किंमत काय सांगितली?
साठ साठ हजार.
साठ हजार रुपये.
तुमचं गाव?
नाव पत्ता सांगा मालकाचा. Yes sir.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಹೆಸರ ಯಾವ್ದಲ್ಲ
Dattu. Full full नाव, पूर्ण नाव सांगा.
ನಂದಕ ನಾವು ನಾವು ಅವರು
यावरू डोबकनाळ, तालुका इंडे, जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर आहे? हां,
मोबाईल नंबर नंबर ಕೊಡು, सांगता येत नाही. ನಿಮ್ಮ मोबाईल नंबर कुठे होता?
पाहू शकता अंकलगी रोडवर आहेत ते, इंडी तालुक्यातील आहेत जनावरं सगळी. पाहू शकता दुधाची गाय आहे, निरोगी आहे, तंदुरुस्त आहे, लंपीतून बरे झालेले आहे. लंपी चिटकलेला होता, परंतु सडावरून तर दुधाची वाटते. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी यात्रेत या, प्रत्यक्ष मालकांना भेट. धन्यवाद मालक. अशा प्रकारच्या दुधाच्या वंशावळीच्या गायी आहेत, पाहू शकता. पूर्ण यात्रा शक्य नाही एक दिवसात फिरणं, कारण खूप मोठी यात्रा भरलेली आहे. मागील वर्षीपेक्षा डबल यात्रा भरलेली आहे. काल गुढीपाडवा झाला. गुढीपाडव्याच्या दुसऱ्याच दिवशी यात्रा खूप हाऊसफुल झालेली आहे आणि अजून जनावरं येत आहेत. भरपूर प्रमाणात खिल्लार गाई, कालवडी आणि छोटे खोंड आलेले आहेत. मोठ्या मापाचे बैल भरपूर आहेत, पाहू शकता. खिल्लार कालवडी पहिला रो दुसऱ्या येताच्या गाब आहेत, अशा प्रकारचे आहेत. गाब आहेत सर्व.
हा, पलीकडे काय नंबर गाव आहे.
पलीकडची मधली गाब आहे. कुठल्या वळूपासून गाब आहे? कुठल्या वळूपासून गाब आहे?
ही तिकुंडीचं
कुणाकडचा?
तिकुंडीचं ते मालकाचं काय नाव काय मला कळलं नाही.
किती महिन्याची गाभ आहेत
एक पाच महिने झालं बघा.
दोन्ही?
ना एक पलीकडे गाय दोन तीन महिने झालं, तीन महिने झालं.
हां, मोठ्या गाईचं दोन तीन महिन्यांनी ही कालवड आहे ती पाच महिने झाले.
हा कालवडा पाच महिने पाच महिने झाला.
किती किंमत सांगितली?
तिला आम्ही पंचेचाळीस सांगितलं आहे.
पंचेचाळीस सांगितले.
हां,
पलीकडची गाय दूध किती देते वेल्यानं?
केल्यावर ना ते एक देते की दोन दोन लिटरपर्यंत.
दोन लिटरपर्यंत देते.
हो हो.
आणि ही आता खाली आहे सध्याला कालवड.
हां हां.
ही जी काय सांगितले?
तिचं पन्नास सांगितलं आम्ही.
कुठल्या वळूची कालवड आहे?
ती आपलं
नाव पत्ता सांगा आपला.
चंद्रकांत रेवाप्पा कोळी, सुसला,
गाव, तालुका,
जत.
जिल्हा सांगली. मोबाईल नंबर हां सांगा मोबाईल नंबर.
नव्वद एकोणपन्नास सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव.
हम्म, हम्म, हम्म. पाहू शकता ज्यांना कोणाला हवे असतील कालवडी ही मालकाने किंमत सांगितलेली आहे.
गाब आहे गाब.
काय सांगितली गायची किंमत?
पंचेचाळीस सांगितले.
पंचेचाळीस. कुठल्या वळूपासून गाभ आहे?
हे कांबळेच्या,
बालाजी कांबळेच्या.
हे ह्याचं लवंगीचं कांबळे हो.
लवंगीच कांबळे. किती महिन्याची गाभ आहे?
सात महिन्याचे.
सात महिन्याची.
एक पाच मिनिटांनी फोन करा, थांबा.
तुमचं नाव सांगा.
आप्पा रामचंद्र काटकर,
गाव,
सलगर खुर्द, मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तालुका. अशा प्रकारचे खिल्लार आहेत, पाहू शकता पांढऱ्या शुभ्र जवारमधून आहेत. जबरदस्त खिल्लार माट मापाचे आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी यात्रेला प्रत्यक्ष भेट देणं कधीही चांगलं, कारण की बरेचसे मालक वळू भरवला म्हणून म्हणतायत, वळू चाललं नाव घेतात, परंतु त्यां म्हणजे बिचकत बिचकत सांगतायत, वळू मालकाचं नाव माहीत नाही, त्याच्यामुळे तोच वळू भरला असेल शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे यात्रेतली गाय घेताना शक्यतो समक्ष पाहून ओळखीनं घेऊ घेतलेले कधीही चांगलेच. मला गाय तुमची आहे?
महाराज.
गाय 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 हां नाही. पाहू शकता कालवड कसली मोठ्या मापाची आहे. वय कमी आहे पण लांबलचक कालवड आहे. वय कमी आहे, खूप ऊसपुरी लांबलचक कालवड होणार आहे. होर्टी भागातील कालवड आहे, पाहू शकता.
बाबा किंमत काय सांगितली? हा साठ. कुठल्या वळूची कालवड आहे? कोणत्या हळ्ळी?
हा, सगळे ठीक आहे, सगळं बोलतो.
कुणाच्या वळूचे? कुणाच्या वळूचे? मालकाचं नाव सांगा की.
मग आमच्या
ह्या कालवडीच्या मालकाचं.
जगदेव मडकरी.
जगदेव मरकरी.
मरकरी.
गाव हळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हळ्ळे. जात.
मोबाईल नंबर आहे
ना आमच्याकडे फोरला आहे.
पोराकडे आहे. पाहू शकता, जबरदस्त मोठं माप होणार आहे गाईचं. खोंडासारखी कालवड दिसते, लांब जचक रेसला पळवायच्या खोंडासारखी कालवड दिसते. खूप कष्ट करावं लागेल त्यावेळेस जाग्या होईल. खाण्यापिण्याला खूप ही झालेले. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारची गाय आहे, वेलेली गाय आहे आणि खाली कालवड आहे. किती महिन्याची कालवड आहे? पाच. गाय द्यायची नाही, कालवड द्यायची आहे. पाहू शकता. काय किंमत सांगितली कालवडीची? पस्तीस हजार. कुठल्या वळूची कालवड आहे काय? हो बाबा, कालवड कुठल्या वळूची आहे? बसप्पा तेली. यावरून हळ्ळी, तालुका जत, जिल्हा सांगली. Mobile number.